बर.
पाऊस आला, चिखल झाला, गंगेशाला पुरं कशाला जाता दूर गड्या हो.
इथंच पंढरपूर.
मग तू इथंच मारशील उड्या नाही एकदा पंढरी पाय रे, मारशील उड्या नाही एकदा, इथंच मारशील उड्या नाही एकदा पंढरी पाय रे गड्या,
इथंच
पंढरी पाय रे गड्या गड्या, इथंच मारशील उड्या नाही एकदा पंढरी पाय रे गड्या.
इथंच मारशील उड्या रे एकदा पंढरी पाय रे.
म्हणून काय सांगितलं, तू इथंच मारशील उड्या नाही एकदा पंढरी पाय रे गड्या.
गड्या.
म्हणून माणसाने एकदा जन्माला येऊन एकदा तरी पंढरी केली पाहिजे, पंढरीची वारी केली पाहिजे.
बर.
आपण म्हणतो तेहतीस कोटी देवाला जावं, ह्या देवाला जावं, त्या देवाला जावं.
आहा.
पण घरामध्ये आपल्या घरात विठ्ठल रुक्मिणी आहे पण ती आपल्याला कळत नाही. विठ्ठल म्हणजे आपले बाप आणि रुक्मिणी म्हणजे आपली आई.
बर. आहा.
आपले जर काही काम आणले असते फक्त आई बापाचं दर्शन घ्यावा आणि आपल्या कामानिमित्तानं निघावा. आईच्या तोंडातून आशीर्वाद कसा निघतो आणि बापाच्या तोंडातून आशीर्वाद कसा निघतो. जर सकाळी उठून त्या आई बापाचं दर्शन घेतलं त्या आई बापाचं काळीज असं सुपासारखं फुलून जात असत.
आहा.
तशी ती आई आपल्या बा लेकराला म्हणत असते, बाळा सुखाचे राहो. म्हणून बाळपण असतं. आई त्या मुलाला नऊ महिने नऊ दिवस हृदयामध्ये ठेवत असती.
बर. आहा.
जन्माला आल्यानंतर हाताचा पाळणा नेत्राचा दिवा करती आणि लहानचं मोठं आपल्या लेकराला करीत असते. का की त्या लेकराला चांगलं राहावं. लहान बाळाला काय करत असत. म्हणून काय सांगितलं, बाळपण बालपण हे पाण्याचं धन, पाण्याचं धन हे पाण्याचं धन, पाण्याचं धन हे पाण्याचं धन, तू पाण्यात मारशील उड्या नाही एकदा, पाण्यात मारशील उड्या नाही एकदा, पाण्यात मारशील उड्या नाही एकदा, पंढरी पाय रे.
पंढरी पाय. म्हणून काय सांगितलं? बालपण हे पाण्याचं धन, तू पाण्यात मारशील उड्याने एकदा पंढरी पायरी गड्या. आणि ते बालपण, लहानपण, बालपण दे रे देवा मुंगी साखरीचा रवा. बालपण म्हणजे हे भगवंताचं असतं. म्हणून बालपण हे खेळण्यामध्ये निघून जात असत. बालक असतं म्हणजे त्याला समजत नाही. एकदा माणसं मोठं झाला बर तरुण पण लागत, मग त्या तरुण मनामध्ये माणसाला नसले ते नाटक सुचतात, काय करावं आणि काही नाही, नाही करायचं ते करून बसतात. म्हणून तरुणपणामध्ये माणूस काय करतो? अरे तरुण हे विश्वधन, तरुण हे विश्वधन, तुझ्या पायात पडतील म्हणून काय सांगितलं? तरुणपण हे विश्वाचं धन, तरुणपण नंतर त्याला दारू, गांजा, मटका, जुगार अनेक नाटकं लागतात. घरी येऊन आई बाबा सगळं खोटं बोलायचं. आईनं जर विचारलं, बाळा तू कुठे गेले होतास? आई आई लाडाने विचारते, कुठे गेलता भाऊ तो? तो आई सगळं खोटं बोलणार, इथेच होतो. पण तो दारूच्या अड्ड्यावर बसला होता, आईला सांगणार नाही. बापाने विचारलं, ए पोरा कुठे गेलता? काही नाही, पोरांसंग गेलतो खेळायला. मग तो अनेक ठिकाणी असणार. म्हणून आई बापा संग खोटं बोलून चालत नाही. का? तर त्या आईनं नऊ महिने नऊ दिवस मोठं वागवलेलं असतं, हाताचे पाणी नेत्राचे दिवे केलेले असतात, लहानसं मोठं तुला केलेलं असतं आणि त्या पिल्लासारखं तुला जपलेलं असतं बाळा. आई स्वतःच्या जीवाला दुःख देईल पण आपल्या पोटच्या लेकराला दुःख देणार नाही. आईची माया ती वेगळी असते, आई असते. एकदा आई झाल्यानंतर तो कडवाना जीवाला कळत असतो. आणि एकदा तरुणपण निघून गेला, दारू, गांजा, मटका, जुगार काय असं नसेल त्याला शोक लागतात मित्र. आणि एकदा माणसाचं तरुणपण गेलं, म्हातारपणामध्ये लय अवकाळ राहतो. एकदा म्हातारा माणूस झालं, कुत्र्यासारखे त्याची जिंदगीच्या हाड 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 असते, कारण त्याला काम होत नाही, बोलल्याशिवाय राहत नाही, येडं वाकडं त्याला आवडत नाही, त्याला चांगली सवय असते. इथं स्वच्छता असावं, घरामध्ये चांगलं असावं, दोन पावले लावलेला धरून असावं. मग ते म्हातारं सुनाला रागावतं, मुलाला रागावतं, पण त्याचं बोलणंच पटत नाही. ते बोलतंय खरं आणि आपल्यासारख्याला नाही, म्हातारं काय भुकत काय माहिती, गपचीपही बसत नाही, पण खरं आहे. पण मग म्हातार झाल्यानंतर म्हातारपणाच्या तीन घटका असतात, सकाळ, दुपार, संध्याकाळ. सकाळ म्हणजे आपली जवानी आणि दुपारची सावली म्हणजे वयाची तिसरा पार, संध्याकाळ म्हणजे एकदमच गेलेली केस असं. म्हणून चल, म्हणून सांगितलं पुढे काय, ए म्हातारपण हे खोकल्याचं धन, म्हातारपण हे खोकल्याचं धन, खोकल्याचं धन, खोकल्याचं धन, खोकल्याचं धन, हे खोकल्याचं धन, तुझ्या कपाळावर पडतील आड्यानं एकदा पंढरी, पडतील आड्यानं एकदा इथच मारशील उड्या नाही एकदा पंढरी पाय रे गड्या. इथच मारशील उड्या नाही एकदा पंढरी पाय रे गड्या. इथच मारशील उड्या नाही एकदा पंढरी पाय रे. म्हणून गुलाबाचं फुल कसं असतं, एक कली असते कली, आणि ते उमलल्यानंतर किती गोड दिसत ना, आपलं मन त्याच्यावर जातं. आणि त्याच्या पाकळ्या गळून गेलं ते कसं दिसत, कसं दिसत काय काय संपलं त्याचं आयुष्य. तसं म्हातारपण आहे, त्याच्या एकदा कपाळावर आडी पडली तर विषय संपला. म्हणून पुढे काय सांगितलंय,
आहा.
करा मन अभंगाईल, करा मन रे अभंगाईल, वैकुंठाशी रे निघून गेलं, वैकुंठाशी निघून गेलं, मागे माग चंद्रभागेच्या लढ्यानं एकदा पंढरी.